हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आमचं गाव सावळा मारुती, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी बघू शकता आपण, हे बघा, पूर्ण आभाळ भरलेला आहे. पाऊस झालेला आहे या ठिकाणी अर्धा एक तास आणि खूप हवा वगैरे सुटलेली होती मित्रांनो. पत्रं वगैरे उडाले आणि काही लोकांची बरीचशी नुकसान झाली. काही लोकांचं कुटार वल्लं झालं. ढोरांचं खाण्याचं कुटार मित्रांनो पूर्ण या पाण्याने उद्ध्वस्त केलेलं आहे. बघू शकता आपण या ठिकाणी. बघा, हे जनावरं बांधलेले आहे, बैल दिसत असतील तुम्हाला. हे पूर्ण ओले तिंब झाले मित्रांनो, अर्धा एक तास पाण्यामध्ये पूर्ण होते. बघू शकता, हे बघा, हा पाऊस पडलेला आहे या ठिकाणी, पाणी थांबलेलं आहे. बघा, हे पूर्ण हे नेट वगैरे सर्व खराब झालेलं आहे मित्रांनो. बघा, एवढी हवा होती, पूर्ण पत्रं बित्रं उडले. आणि हे बघा, सर्व हे इकडे पाणी बिणी बघा, खूप नुकसान झाली मित्रांनो या ठिकाणी. पत्रं उडाले लोकांचे, बघू शकता आपण. हे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, या ठिकाणी डाल्यामध्ये किती पाणी जमा झालेलं आहे. आणि पाण्यामध्ये व्हिडिओ काढणार होतो मित्रांनो, परंतु हवाच एवढी होती आणि पाणी आणि धूळ एवढा होता की व्हिडिओ काढायला चान्सच नाही मिळाला. म्हणून पाणी उघडल्यावर मी हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, बघू शकता आपण, आता कुठे लोक घराच्या बाहेर निघून राहिले. बघा, हे बघा मित्रांनो, हे काही लोक दिसून राहिले तुम्हाला घराच्या बाहेर. आतापर्यंत सर्व घरामध्ये होते, कोणीच बाहेर दिसत नव्हतं, कारण हवा आणि धूळ एवढी होती की घराच्या बाहेर निघणं पूर्ण मुश्किल झालेलं होतं. आणि बघू शकता, हे बघा, हे सगळे मंडळी बघा तिकडं समोरची, आता चालले लोक घराकडे. हे बघा, हे बकऱ्या बिकऱ्या आहे सर्व, हे पाण्यामध्ये सर्व बकऱ्या थांबलेल्या आहे, पूर्ण भिजलेल्या आहे मित्रांनो. एक तास पाऊस झाला, हे बघू शकता. पाऊस ह्यावेळेस येणं म्हणजे शेतकऱ्याचे नुकसान आहे मित्रांनो, कारण काही लोकांचं कुटार, काही कुट्टी, काही तुरीचं कुटार आणि काही मका वगैरे, काही कोणाचं काही धान्य वगैरे काढायचं बाकी आहे मित्रांनो. या ठिकाणी हे बघा, हे आता घराच्या बाहेर आलेले आहे. या मॅडम आता आल्या मुंबईवरून आणि त्या मुंबईवरूनच पाणी घेऊन आल्या, नाही तर आतापर्यंत पाणी नव्हतं आमच्याकडे. बघू शकता आपण. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आमच्या गावामध्ये काय घडलं आज हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला मित्रांनो सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो. कारण तुम्ही शेअर करा, लाईक केला आणि जर कमेंट चांगली केली तर माझ्या मनाला खूप चांगलं वाटतं व्हिडिओ मित्रांनो. आणि मी पुन्हा मग आपल्याला चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघू शकता या ठिकाणी, <laughs> हे बघा. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय.